तांदळीचं एक आदर्श भूषण आदरणीय हरिभक्तपरायण नवले महाराज आणि दुःखांकित बंधू आणि भगिनींनो, या ठिकाणी दहा दिवसापूर्वी पवार कुटुंबियाची एक आदर्श माता या ठिकाणी आपल्याला सर्वांना सोडून गेली आहे. या मातेच्या जाण्यामुळे या ठिकाणी सर्व ग्रामस्थ असतील किंवा या ठिकाणी शिंदे कुटुंब असतील, पवार कुटुंब असतील किंवा सर्व नातेवाईक असतील, यांना दुःख होणं साहजिकच आहे. स्वामी तिन्ही जगाचा आईविना भिकारी. या ठिकाणी नवले महाराजांनी आईच्या वृत्तीने अतिशय आपल्याला मार्मिक या ठिकाणी प्रवचन रूपे सेवा दिलेली आहे. खरं तर आपलं शिक्षण कमी होऊन सुद्धा नवले महाराज आपल्याची जी प्रवचन रूपे सेवा झाली, आज ठवाळ महाराज ठवाळ साहेब आहेत त्या ठिकाणी सगळ्यांना एक अतिशय मार्मिक पद्धतीचा आपण एक ठिकाणी प्रवचन रूपे सेवा केलेली आहे. असंच उद्याच्या भविष्य काळामध्ये सुद्धा आपले ही प्रवचन रूपे सेवा वाढत जावं अशी मी आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो. आणि खऱ्या अर्थानं एक आदर्श माता गेल्यामुळे आपल्याला सर्व जे दुःख झालं त्यातून दुःखातून सावरण्याचे पांडुरंगाने शक्ती बुद्धी सामर्थ्य देवो असे मी माझ्या कुरंजे कुटुंबियाच्या वतीनं या ठिकाणी तांदळीचे लोकनियुक्त सरपंच आदरणीय संजयअण्णा निगडे पाटील आणि या ठिकाणी जिल्हा परिषदेचे आमचे मार्गदर्शक आदरणीय ठवाळजे साहेब यांच्या वतीनं या ठिकाणी माते शेवटचे भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि या ठिकाणी थांबतो.
यानंतर जिल्हा परिषदचे माजी सदस्य अनिलरावजी ठवळ.
उपस्थित दुःखांकित बंधू आणि भगिनींनो, देवनदी हे पवित्र असं ठिकाण आहे. उगम होतोय महादेव दऱ्यातून आणि तुमच्या गावातून ही पवित्र नदी आढळगावला येते. आणि या ठिकाणी आज पवार कुटुंबातील एक आदर्श माता कमलबाई दशरथ पवार यांचं वृद्धापकाळानं निधन झालेला, जन्म आणि मृत्यू हा ठरलेला आहे, तो कोणाला चुकलेला नाही. आणि म्हणून कमलबाईंना आपल्यातून या ठिकाणी जावं लागलं. आज दशक्रिया विधी आहे. या ठिकाणी सर्वच तांदळी गावचे सरपंच, माजी उपसरपंच, त्यांचे सर्व सहकारी, माजी सरपंच सर्वच या दुःखामध्ये सहभागी झालेले आहेत. Abasaheb महाराज नवले यांनी प्रवचनरूपी सेवा या ठिकाणी केली. साधा महाराज आहे, सरळ आहे. आवाज आला अनुराधा ठवाळला आणि त्यांनी सांगितलं दावा कोणाचा तरी. राजेंद्र भोजचा लगेच फोन आला, म्हणले महाराज चांगला आहे, लवकर जा. चहा सुद्धा पेलो नाही, चहा सुद्धा पेलो नाही, नाश्ता आलेला मी घेतला नाही, परंतु या ठिकाणी आलो. महाराजांना संधी तुम्ही देत जा, कारण आपल्याच गावचं, आपल्या तालुक्याचं, जिल्ह्याचं जे भूषण आहे, साधा आहे, म्हणून सोडून देऊ नका. माझी भोळ्या माणसावर सक्ती श्रद्धा आहे. चांगलं प्रवचन केलं. अहो चांगल्या पटीतला महाराज करणार नाही.
ते महाडिक महाराज तरी असं करतोय का, तो चॅप्टर आहे. म्हणजे मी त्यांना म्हणलं बी, समोरासमोरच झालं त्या दिवशी. आबासाहेब तुम्हाला मी धन्यवाद देतो. कीर्तन करा, प्रवचन करा, काही वेळाला मला सहकार्य मागा, मी निश्चितपणानं देईल. आणि दिवाळीच्या पाडव्या दिवशी आज तुम्ही प्रवचन या ठिकाणी केलं, राजेंद्र भोस स्टँडवरती यांचा आपण सत्कार करू व पोशाख देऊन नवरा बायकोचा मी स्वतः करीन, मला त्याची आवड आहे, तुम्ही या. आणि म्हणून आज या ठिकाणी कमलबाईचं जे निधन झालं, दशकरविधी या परिवाराला आघात झालेला आहे. मी त्यांना आढळगाव ग्रामस्थ ग्रामपंचायत आपल्या सर्वांच्या वतीने भावपूर्ण अशी आदरांजली वाहतो. त्यांच्या आत्म्यास पंढरीच्या पांडुरंगाने, तांदळेश्वराने, सिद्धेश्वराने या ठिकाणी चांगली जागा वर द्यावी अशा प्रकारची प्रार्थना करतो या ठिकाणी थांबतो. आणि यानंतर आपल्या गावचे तुला सांगावं लागेल.
या दसक्रिया विधीनिमित्त तांदळीचे माजी सरपंच बापूसाहेब शेळके, माजी चेअरमन हौसराव अण्णा बोरुडे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. यानंतर तांदळीचे लोकनियुक्त सरपंच संजय अण्णा निगडे.
हरिभक्त परायण Abasaheb महाराज नवले, कैलासवासी कमलबाई दशरथ पवार यांना दहा दिवसापूर्वी देवाज्ञा झालेली. त्यांच्या जाण्यामुळं पवार कुटुंब असेल, पैपाहुणे असतील, तांदळीतील ग्रामस्थ असतील, यांना जे दुःख झालेले या दुःखामधून सावरण्याची ईश्वराने त्यांना शक्तियुक्ती बुद्धी देवो व ताईंच्या पुण्यात्म्यास चिरशांती लाभो अशी मी माझ्या निगडी परिवाराच्या वतीने, सरपंच ग्रामपंचायत तांदळे दुमालाच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
सर्वांनी दोन मिनिटं उभं राहायचंय. महाराज पुढे या, पसायदान होईल.